नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे आणि तुमचं स्वागत आहे मराठी अपडेट्सवर. आज मी तुमच्यासाठी आणले आहे बांधकाम कामगारासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जे कार्ड तुम्हाला मिळतं ते कार्ड म्हणजे ई कार्ड. आता तुम्ही हे ई कार्ड सोप्या पद्धतीने मोबाईलवरून डाउनलोड करू शकता. ही संपूर्ण प्रक्रिया या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. ई कार्ड डाउनलोड करण्याची सोपी पद्धत. गुगलवर जा आणि सर्च करा Maha BOCW profile login. Link खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लॉग इन करा, आपला आधार नंबर भरा, आपला मोबाईल नंबर भरा, नंतर प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करा. नंतर OTP verification होईल. मोबाईलवर येणारा OTP इथे टाका. नंतर व्हॅलिडेट OTPवर क्लिक करा. तुमची माहिती तपासा. तुमचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं ॲक्टिव्ह स्टेटस आणि इतर सर्व माहिती दिसेल. ई कार्ड डाउनलोड करा. खाली ई कार्ड ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. नंतर रजिस्ट्रेशन प्रिंट हिरव्या बटनवर क्लिक करा. प्रिंट कार्डवर क्लिक करून PDF file तुम्ही मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता. हे ई कार्ड तुम्हाला भविष्यात कुठेही आणि कधीही वापरता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व बांधकाम कामगारासोबत शेअर करा आणि हो, तुम्हाला पुढील व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर पाहिजे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.